आषाढी एकादशी हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी काही खास उपाय केल्यास मनशांती, सुख, समृद्धी आणि पुण्यप्राप्ती होते असे मानले जाते. खाली अशाच अकरा उपायांची यादी दिली आहे. आषाढी एकादशीचे अकरा शुभ उपाय. एक. व्रत व उपवास करा. पापमुक्तीसाठी या दिवशी उपवास करणे अत्यंत पुण्यदायक मानले जाते. दोन. श्री विठ्ठल रुक्मिणीचे पूजन करा. फूल, तुळस, हार याने पूजन करा आणि जय जय रामकृष्ण हरीचा जप करा. तीन. तुळशीला अर्पण करा. विठोबाला तुळस खूप प्रिय आहे, त्यामुळे तुळस अर्पण केल्याने विशेष कृपा होते. चार. एकादशीच्या रात्री जागरण करा. हरिपाठ, भजन, नामस्मरण करून जागरण केल्यास पापांचे क्षालन होते. पाच. दानधर्म करा. अन्नदान करा, वस्त्रदान करा. गोरगरिबांना मदत केल्याने पुण्य मिळते. सहा. गरजू व्यक्तींना अन्नछत्र सुरू करा किंवा भोजन द्या. अन्नदान हे सर्वोत्तम दान मानले जाते. सात. रामकृष्ण हरीचा जप करा. हा जप केल्याने मन शांती व आध्यात्मिक उन्नती होते. आठ. पांडुरंगाची पालखी, दिंडी किंवा वारीत सामील व्हा. प्रतिनिधी स्वरूपात जरी असेल तरी भाविकतेने केलेली वारी पांडुरंगाची कृपा प्राप्त करून देते. नऊ. पवित्र नदीत स्नान करा किंवा घरच्या घरी गंगाजल मिसळून आंघोळ करा. आत्मशुद्धीसाठी पवित्र स्नान महत्त्वाचे आहे. दहा. घरात दिवा लावा आणि रामरक्षा विठ्ठल स्तोत्र पठण करा. घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि देवाची कृपा होते. अकरा. कुटुंबासोबत संध्याकाळी हरिपाठ किंवा कीर्तन ऐका, करा. एक एकत्रित भक्तीने घरात एकात्मता आणि आनंद येतो. ही सर्व कामे श्रद्धेने आणि भक्तिभावाने केल्यास आषाढी एकादशीचा पूर्ण लाभ मिळतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट.